नमस्कार मित्रांनो, मराठा आरक्षणाचा लढा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी ज्या अंतरवाली सराटीमधून राज्यभरात पोहोचवला त्या अंतरवालीत ओबीसी समाजाने ओबीसी आरक्षण बचाव उपोषण आंदोलन सुरू केले असून उपोषणाचा आज चौथा दिवस आहे. अठ्ठावन्न लाख कुणबी नोंदी रद्द करण्यात याव्यात, अन्यथा आंदोलन आणखी तीव्र करण्यात येईल असा इशारा ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांनी दिला आहे. यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडालेली आहे. दरम्यान बुधवारी उपोषणस्थळी सरकारने मनोज जरांगेच्या मागण्या मान्य केलेल्या जी आरची होळी करण्यात आली. एवढंच नाही तर मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासह अन्य मागण्यांसाठीही मुंबईच्या आझाद मैदानावर सुरू केलेले बेमुदत उपोषण पाचव्या दिवशी संपले. सरकारने हैदराबाद सातारा गॅजेट लागू करण्याचा निर्णय घेत त्यांच्या बहुतांश मागण्या मान्य केल्या. याबाबत जी आर काढल्यानंतर मनोज जरांगेंनी आंदोलन मागे घेतले, तर दुसरीकडे अंतरवाली सराटीत ओबीसी आंदोलकांनी बेमुदत उपोषण सुरू केले आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. दरम्यान ओबीसींचे राज्यातील मोठा चेहरा म्हणून ओळख असलेले नेते मंत्री छगन भुजबळ यांनी सर्व ओबीसी नेते आणि संघटनांना आंदोलन थांबवण्याचे आवाहन केले आहे. ओबीसी समाजाने आक्रमक आंदोलन करू नये. राज्य सरकारच्या जी आर मधील काही शब्दांवरून संभ्रम निर्माण झाला आहे. याबाबत अभ्यासकांसोबत आपली चर्चा सुरू आहे. तसेच या जी आर विरोधात आपण मुंबई हायकोर्टात याचिका दाखल करणार आहोत. त्यामुळे या विरोधात कुणीही रस्त्यावर येऊन आंदोलन करू नये असं आवाहन भुजबळ यांनी केले आहे. एवढंच नाही तर पुढे बोलताना म्हणाले की याचा अभ्यास करून योग्य तो निर्णय घेणार आहोत. ओबीसींचं नुकसान होत असेल असं आमच्या वकिलांनी सांगितल्यानंतर निश्चितपणे आमची हायकोर्टात आणि सुप्रीम कोर्टात जाण्याची तयारी आहे. त्यासाठी दोन दिवस थांबण्याची आवश्यकता आहे. आपण सर्वांनी तूर्त शांत राहा. फक्त निवेदन देण्यापलीकडे काही करू नका. उपोषण सोडावे आणि शांततेने सरकारकडे म्हणणे मांडावे सरकारकडे म्हणणे मांडावे. सर्व ओबीसी नेत्यांशी चर्चा करून पुढील निर्णय घेतला जाईल असेही भुजबळ यांनी सांगितले. मात्र ओबीसी समाजाचा हा आंदोलन पाहून राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता तुमचं या संदर्भात काय मत आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.